श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुका दुष्काळी तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचय असणारा हा तालुका आहे आणि या तालुक्याचा दुष्काळाचा कलंक मला पुसायचा आहे ही भूमिका घेऊन माझे सहकारी मित्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी ही निवडणूक लढवली आणि बोटीच्या स्पर्धा या ठिकाणी आज भरत आहेत म्हटल्यावर हे एक आश्चर्य संपूर्ण महाराष्ट्राला वाटण्याजोगं काम आज या स्पर्धेच्या माध्यमातून पुढे आले. कारण जत तालुक्यात बोटीच्या स्पर्धा कशा काय भरू शकतात की जिथं तांब्यावर सुद्धा पाणी मिळायचं दुरवस्था आहे अशा ठिकाणी स्पर्धा होत आहेत. हे कुणाला तरी असं स्वप्नवर्त वाटावं अशी ही घटना, परंतु आमदार गोपीचंद पडळकरांनी या स्पर्धेच्या माध्यमातून एक संदेश दिलेला आहे की मला या तालुक्याचा दुष्काळ संपवायचा आहे, दुष्काळाचा कलंक घेऊन येणारी भावी पिढी माझी जगणार नाही, सन्मानानं या तालुक्यामध्ये ती उभा राहील. आणि एक महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की खरोखर जतच्या जनतेला मला बरोबर घेऊन एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून मला इथं काम करायचं आहे. आणि अशा स्पर्धेच्या माध्यमातून तालुक्यातल्या युवक वर्गामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्याचं काम आदरणीय पडळकरांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हा, बरी आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बरीच वर्ष झालं पाण्यासाठी या तालुक्याला झगडावं लागत होतं. पण अं, गोपीचंद पडळकर आमदार झाल्यानंतर लोकांच्या आशा पल्लवित झाल्या. कसं बघताय?
नाही, काय आहे की अनेकांनी राजकारणाची दुकानदारी गेली साठ वर्ष दुष्काळाच्या प्रश्नावरती जत तालुक्यामध्ये चालवलेली होती, पण गोपीचंद पडळकरांनी दाखवून दिलं की मला ही दुकानदारी संपुष्टात आणायची आहे आणि खऱ्या अर्थानं जनतेचं इथलं जे दारिद्र्य आहे, जे दुष्काळामध्ये जी जनता खितपत आहे त्या जनतेला या दारिद्र्यातून मला वर काढायचं आहे, पुढे घेऊन जायचं आहे. आणि दुष्काळ हा आमच्यावरचं संकट नाही तर ही एक आम्हाला काम करण्याची संधी आहे. म्हणजे संकटाचं रूपांतर संधीमध्ये करण्याची किमया आमदार गोपीचंद पडळकरांनी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. अनेक लोक शासनाच्या दरबारी छाती बडवत राहिले साठ वर्ष की आम्ही दुष्काळी तालुका आहे, दुष्काळाला मदत करा, पण गोपीचंदने दाखवून दिलं, अरे या दुष्काळातनं फिनिश पक्षी जसा राखेतनं उठावा तशी झेप दुष्काळ तालुक्यातला जनता, इथला युवक आज राखेतून झेप घेत आहे. आणि ज्या तालुक्यामध्ये पाण्याचा वणवा होता त्या तालुक्यामध्ये आज बोटींची शर्यत व्हायला लागलेली आहे. म्हणजे आमदार गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये गंगा अवतरलेली आहे हे आता यातून स्पष्ट झालेलं आहे.
काल दोन्ही ठाकरे बंधूंचा मेळावा झाला, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांनी अनाजी पंत यांच्यामुळं आमच्यामधला जो आंतरपाठ होता तो दूर झाला असं म्हणाले. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांना आणि भल्याभल्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं.
देवाभाऊ नावाचा एक वादळ या महाराष्ट्रामध्ये अवतरलेला आहे आणि त्याच्या हातून अनेक चमत्कार घडत आहेत आणि हा एक मोठा चमत्कार देवाभाऊच्या हातून घडलेला आहे की जी बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती की दोन्ही भावांनी एकत्रित राहावं आणि महाराष्ट्राचं राजकारण करावं, ते स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची इच्छा पूर्ण करण्याचं पुण्याचं काम हे खऱ्या अर्थानं देवाभाऊनं केलेलं आहे. आणि ह्यातून एक आता सिद्ध झालं की आम्ही घरं फोडत नाही तर आम्ही घरं जोडतो, पण काही लोक घरात लय त्रास होतो म्हणून देवाभाऊकडे पळत येत असतात, पण आम्ही घरं फोडत नाही. हा एक संदेश या महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून दिला गेलेला आहे.
बोटिंगच्या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश हा आहे की निसर्गानं सातत्यानं अन्याय केलेला हा दुष्काळी तालुका आहे. निसर्गानं अन्याय करणं ही गोष्ट आपल्या हातात नाही, परंतु राजकीय प्रस्थापित लोकांनी जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडणं हे आपल्या हातात आहे. मला जेव्हा इथल्या मायबाप जनतेने विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिली तर माझी जबाबदारी आहे की दुष्काळ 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 म्हणत रडत बसणारा मी कार्यकर्ता नाही. दुष्काळ आहे तो भूतकाळ करा असं जे देवाभाऊंचं आम्हाला सर्वांना संदेश आहे, तर जत तालुक्यातला दुष्काळ आम्हाला भूतकाळामध्ये त्याचं रूपांतरित करायचं आहे. आणि म्हणून आता मागं दोन महिन्यापूर्वी प्रचंड मोठा दुष्काळ होता. सर्व गावातून टँकरची मागणी होती, जिथं म्हैसाळचं पाणी गेलं नाही तिथून. वरच्या भागामध्ये पाऊस पडला पण म्हणावा तितका पाऊस जत तालुक्यामध्ये पडला नाही. परंतु सकाळ दुपार संध्याकाळ मी जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांशी फोनवरून बोलायचो, आठवड्याला त्यांच्या बैठका घ्यायचो. आता जिथं म्हैसाळचं पाणी गेलंय तिथं आताही मी तुमच्याशी बोलत असताना सुद्धा म्हैसाळचं पाणी गावागावामध्ये देण्याची व्यवस्था सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून बिरनाळचा तलाव तुम्हाला भरलेला दिसतोय. असं खाली उमदीपर्यंत जिथंपर्यंत म्हैसाळचं पाणी देता येतंय तिथंपर्यंत आम्ही आता पावसाचं वाहून जाणारं पाणी ते आमच्या शेतकऱ्यांना देण्याचं काम करतोय. आणि दुसऱ्या बाजूला जिथं म्हैसाळचं पाणी गेलं नाही तिथं विस्तारित म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. नवीन तिसरी लाईन टाकायचा प्रस्ताव पण मी सरकारकडे दिलाय, त्याच्या बैठका पण झाल्या. जवळपास साडेपाचशे सातशे कोटी रुपये नव्यानं त्या योजनेला लागणार आहेत. तर सरकारनं त्या योजनेला पण मंजुरी देण्याचं आणि पैसा देण्याचं मान्य केलेलं आहे. इथं बोटिंग घेतल्याच्या नंतर अनेक लोकांचे डोळे विस्फारले, अरे असं कसं काय होईल, जतला कसं काय बोटिंग स्पर्धा होऊ शकते. मला विधान भवनात पण अनेक आमदार मित्र पण बोलतात, ते जतला कसं काय बोटिंग स्पर्धा आहेत. अरे म्हणलं तेच आता आम्हाला करायचं आहे. जतकडे जो बघण्याचा तुमचा सगळ्यांचा दृष्टिकोन आहे तो आम्हाला बदलवायचा आहे. आम्हाला तो दुष्काळी कलंक नको आहे. आमचा जत सुधारतोय, सुधारण्याचा प्रयत्न करतोय, बदलतोय, बदलण्याचा प्रयत्न करतोय. हे बोटिंगच्या माध्यमातून मला महाराष्ट्राला संदेश द्यायचा होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून मुलींचं आणि मुलांचं बोटिंगची टीम इथं जतमध्ये दाखल झालेले आहेत. जवळपास पाचशे खेळाडू हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जतमध्ये आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. पहिल्या दिवशी आल्याच्या नंतर बोट घेऊन त्यांनी अखंड जत शहरामध्ये रॅली काढली. आमचे सगळे व्यापारी, आमचे सगळे नागरिक रस्त्यावरती आले त्यांच्या स्वागतासाठी. हे पहिल्यांदाच होतं ना. बरीच लोक आले म्हणजे आम्ही बोट बघितलीच नाही, बोटिंग बघायचा विषयच नाही ना आमचा. आमचा काय इकडं संबंधच नाही. एक तर आम्ही समुद्र किनारे नाही किंवा आम्ही नदी किनारे नाही. इकडं पाण्याच्या टँकरसाठी आम्ही आंदोलन बघितलेत, चारा छावणी द्या, चारा डेपो द्या म्हणून आंदोलन केलेले आहेत. परंतु बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत, लोकांनी खूप उत्स्फूर्तपणे या सगळ्या उपक्रमाचं स्वागत केलंय.
अ, काल अ, दोन्ही ठाकरे बंधूंचा मेळावा झालेला आहे.
हो,
त्यामध्ये उद्धव अ, उद्धव ठाकरे यांच्याकडून नाराजी
सांगितलं आता सदाभाऊनी सांगितलं. हा हे बघा, हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे.
टार्गेट केले दोघा भाऊ.
दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का? हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. देवाभाऊ या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत. या महाराष्ट्रातील उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोक, अठरा पगड जातीची लोक, बारा बलुतेदार, भटके विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाऊ. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काडीचं महत्व नाही. हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी देवाभाऊंचा घात केला. महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे दिले. पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पहाटे आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हाताने आज झालेली आहे.
स्पर्धेचा थरार सर्वांनी अनुभवायचा आहे आणि त्या खेळाडूंना.
त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे फायनल झालेला माणूस आहे. रोज दिव्याच्या गाड्या, रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं, प्रोटोकॉल, झेड प्लस सुरक्षा सगळं गेलं ना, काय राहिलं नाही. कुणाची गाडी वाट बघत बसली, कोण येतंय का, कोण माझी वेळ घेतंय का? अरे येणार कोण आता, सगळे निघून गेले, कुणी येण्यासारखं नाही. आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होतो, जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता, रोज तुम्हाला माणसं पाहिजेत. तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय कराल सांगा ना.
रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टीचा पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि आठ दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल. तशा पद्धतीनं उद्धव साहेबांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे. तिकडं कोण वेळ पण मागना आणि तिकडं भेटायला पण कोण येणार. सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे, सर्दी सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आता त्यांचं वैफल्यग्रस्तपणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे.
राज ठाकरेमुळे त्यांना काय फायदा होईल?
आगे आगे देखो होता है क्या. अजून राजकारणात निवडणुका खूप पुढे आहेत. आता नेमकी काय परिस्थिती होती ते आमचे वरिष्ठ या सगळ्या विषयावरती बोलतील.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.